मित्रांनो, आज मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी पुढील व्हिडिओ घेऊन आलेलो आहे की ज्यामध्ये मी तुम्ही विचारलेल्या काही महत्त्वाच्या आणि कायदेशीर प्रश्नांची उत्तरे देत असतो. तुम्हाला देखील तुमच्या प्रश्नांची अशीच व्हिडिओच्या माध्यमातून उत्तरे घ्यावयाची असतील तर याच व्हिडिओच्या खाली कमेंट करून विचारा. पुढच्या शनिवारी तुमच्या प्रश्नांची उत्तरे व्हिडिओच्या माध्यमातून दिली जातील. त्याचप्रमाणे तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक प्रश्नांवर सल्ला घ्यावायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनल लॉ ट्रेझरमध्ये. पहिला प्रश्न आहे की बहिणीचे नाव वगळून खरेदी दस्त केला गेला तर तिने काय करावे? अनेक वेळा असेही होत असते आणि आपणास पाहण्यास देखील मिळते की एखादी व्यक्ती आपल्या बहिणीचे नाव वगळून स्वतःच्या एकट्याच्याच नावची नोंद सातबारा उतार्याला लावत असतो आणि त्याही पुढे जाऊन ती प्रॉपर्टी विकून तिचा येणारा मोबदला स्वतःच्या फायद्याकरिता वापरत असतो. मग अशा परिस्थितीमध्ये त्या बहिणीने काय करावे की जिचे नाव वगळून त्या प्रॉपर्टीचा व्यवहार झालेला आहे? तर बघा, या ठिकाणी आपण फक्त नाव वगळले असे म्हणू शकत नाही, कारण एखाद्या सहहिस्सेदाराचे नाव वगळणे म्हणजे त्याचा वारसा हक्क नाकारण्यासारखेच असते. या प्रश्नाचे उत्तर समजून घेण्यासाठी आपण एक सोपे उदाहरण घेऊयात. समजून चालूयात की सुरेशने त्याची बहीण सुरेखा हिचे नाव वडिलांच्या मृत्यूपश्चात त्या प्रॉपर्टीला वारस म्हणून लावले नाही, फक्त त्याचे एकट्याचेच नाव वारसा हक्काने लावून घेतले. सुरेखा तिच्या सासरी राहत असल्याने इकडे गावाकडे काय चाललेले आहे याकडे तिने लक्षच दिले नाही आणि भावावर विश्वास असल्याने ती त्या वारसा हक्काच्या प्रॉपर्टीबाबत निश्चिंत होती. अशी सर्व परिस्थिती असताना एके दिवशी तिला हे कळाले की आपल्या भावाने ती प्रॉपर्टी आपली सही किंवा संमती न घेता एका तिऱ्हाईत इसमाला विक्री केली आहे. त्यानंतर सुरेखाने त्या प्रॉपर्टीचे पूर्वीपासूनची कागदपत्रे काढून पाहिली तेव्हा तिच्या लक्षात आले वडिलांच्या निधनानंतर भावाने तो एकटाच वारस असल्याबाबत अर्ज वगैरे देऊन एकट्याच्याच नावची नोंद वडिलोपार्जित प्रॉपर्टीला लावून घेतली आणि त्या नोंदीच्या आधारेच तो खरेदी दस्त करून दिलेला आहे. मग आता सुरेखाला या ठिकाणी दोन प्रकारे दाद मागता येते, किंबहुना आपण असेही म्हणू शकतो की सुरेखाला वेगवेगळ्या ठिकाणी परंतु एकाच वेळी दाद मागणे कायद्याने गरजेचे राहील. म्हणजेच या ठिकाणी सुरेखाला खरेदीच्या झालेल्या व्यवहाराने नवीन खरेदीदाराच्या नावचा फेरफार होऊन सातबारा उतारायला त्याचे नाव लागू नये यासाठी हरकत घेतली पाहिजे आणि नवीन खरेदीदाराचे नाव अगोदरच सातबारा उतार्यावर लागलेले असेल तर मात्र झालेल्या फेरफारवर एक आर टी एस अपील दाखल करून तिला दाद मागावी लागेल. एखादा फेरफार कसा आव्हानित करतात, आर टी एस अपील कसे दाखल करतात, त्याची साधारण प्रक्रिया कशी चालते याबाबतचा सविस्तर व्हिडिओ चॅनेलवर अगोदरच अपलोड केलेला आहे. त्याची लिंकवर आय बटनवर दिलेली आहे. आर टी एस अपिलाच्या जादा माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की पहा. आता आणखीन एक प्रश्न आपणासमोर उभा राहणे साहजिक आहे की काय फक्त खरेदीचा फेरफार आव्हानित केला किंवा तो फेरफार रद्द झाला म्हणजे खरेदी दस्त संपुष्टात येऊन सुरेखाला तिचा वारसा हक्क किंवा वाटप मिळेल का?
तर नाही, कारण सातबारावरील नोंद असेल किंवा एखादा फेरफार असेल तर हा फक्त एक रेकॉर्डचा भाग असतो की जो कर निर्धारणासाठी केलेला असतो. त्यामुळे वारसा हक्क म्हणा किंवा वाटपामधील हिस्सा म्हणा, सुरेखाला त्यासाठी दिवाणी न्यायालयामध्येच दाद मागावी लागेल, कारण ते सर्व अधिकार निश्चितच दिवाणी न्यायालयालाच आहे. त्यामुळे सुरेखाने दिवाणी न्यायालयामध्ये एक दिवाणी दावा दाखल केला पाहिजे की ज्यामध्ये झालेला खरेदी दस्त रद्द करून मागितला पाहिजे आणि त्याचप्रमाणे त्या जमीन मिळकतीमध्ये वाटप देखील मागितले पाहिजे. इथे एक गोष्ट ही देखील लक्षात घेण्यासारखी आहे की जर खरेदीच्या फेरफारने नवीन खरेदीदाराचे नाव सातबारा उतार्यावर लागलेले असेल तर सुरेखाला त्याच दाव्यामध्ये त्या दाव्याचा अंतिम न्यायनिर्णय होईपर्यंत सातबारावरील नावच्या पोकळीस्थ नोंदीच्या आधारे नवीन खरेदीदाराने ती प्रॉपर्टी आणखीन पुढे कोणाही व्यक्तीस विक्री करू नये अशी तुर्ता तुर्त मनाई म्हणजेच टेम्पररी इंजंक्शन मागावे लागेल. बघा, मनाईचे अनेक प्रकार असतात. अंतरिम मनाई, तुर्ता तुर्त मनाई, कायमस्वरूपीची मनाई. या तिन्ही प्रकारामधील मनाई आपणास कोर्टासमोर कधी आणि कशी मागता येते याबाबतची सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ देखील चॅनेलवर अगोदरच अपलोड केलेला आहे. त्याची लिंकवर आय बटनवर दिलेली आहे. मनाईबाबतच्या अनेक प्रकारांच्या बाबतीत तसेच कार्यपद्धती बाबतीतील जादा माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की पहा. मग सुरेखाने अशा दोन्ही प्रकारे दाद मागितली की सुरेखाला तिचा वारसा हक्क किंबहुना त्या प्रॉपर्टीमध्ये वाटप देखील मिळून जाईल. पुढचा प्रश्न आहे की वाटपाच्या दरखास्तीला स्टे घेता येतो का? बघा, अनेक वेळा असेही होत असते की एखाद्या व्यक्तीच्या विरुद्ध एखादा दिवाणी दावा दाखल होतो. त्या व्यक्तीस कोर्ट दाव्याचे समन्स काढून वादीच्या दाव्यास म्हणणे व कैफियत देणे ठराविक तारखेला बोलावणी करतात आणि ती व्यक्ती त्या तारखेस कोर्टासमोर हजर राहिली नसल्याने कोर्ट त्या व्यक्तीविरुद्ध त्या दाव्याचे कामकाज एक्सपार्टे करतात, म्हणजेच एकतर्फा चालवतात आणि मग शेवटी त्या दाव्याचा न्यायनिर्णय केला जातो. साधारणपणे वाटपाच्या दाव्याची प्रक्रिया देखील अशीच चालते. दिवाणी दाव्याची सविस्तर प्रक्रिया आणि कार्यपद्धती जाणून घ्यायची असेल तर चॅनलवर दोन व्हिडिओज या संबंधाने उपलब्ध असून त्यापैकी दुसऱ्या व्हिडिओची लिंक मी वर आय बटनवर दिलेली आहे. दिवाणी दाव्याच्या कार्यपद्धतीच्या सविस्तर माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की पहा. आता व्हिडिओमधील मुद्द्याकडे पुन्हा वळूयात. असा एकतर्फा दावा त्या प्रतिवादी विरुद्ध चालवला गेला आणि त्या दाव्यामध्ये वादीच्या बाजूने न्यायनिर्णय कोर्टातर्फे दिला गेला. मग या वाटपाच्या दाव्याचा न्यायनिर्णय दिला गेला म्हणजेच वाटप झाले का? तर नाही. बघा, ज्यावेळेस एखाद्या दिवाणी दाव्याचा न्यायनिर्णय कोर्टातर्फे केला जातो त्यावेळेस त्या दाव्यामधील मागणी फक्त मंजूर केली जाते आणि ती मंजूर केलेली मागणी मिळवण्यासाठी म्हणजेच न्यायनिर्णयाच्या अंमलबजावणीसाठी वादीस पुन्हा एक दरखास्त म्हणजेच एक्झिक्युशन पिटिशन दाखल करावा लागते आणि त्या न्यायनिर्णयाची अंमलबजावणी करून घ्यावी लागते. दरखास्त म्हणजे नक्की काय असते, ती कशी आणि कशासाठी दाखल करतात याबाबतचा देखील व्हिडिओ चॅनेलवर अगोदरच अपलोड केलेला आहे. त्याची लिंकवर आय बटनवर दिलेली आहे. दरखास्तीच्या जादा माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की पहा.
मग वादीने त्या न्यायनिर्णयाची अंमलबजावणी कोर्टातर्फे करून घेण्यासाठी दरखास्त दाखल केली की त्या दरखास्तीचे नोटीस प्रतिवादीस आल्यानंतर प्रतिवादीने वकील साहेबांचा सल्ला घेतला. मग सल्ल्यामधून हे निष्पन्न झाले की दरखास्त विरुद्ध वरिष्ठ न्यायालयामध्ये जाऊन स्टे घेतला तर दरखास्तीचे कामकाज आपणास थांबवता येईल. म्हणजेच जो त्या दाव्याचा झालेला न्यायनिर्णय आहे त्या न्यायनिर्णयाविरुद्ध जिल्हा न्यायालयामध्ये एक अपील करून खालील कोर्टामध्ये चालू असणाऱ्या दरखास्तीच्या कामकाजाला स्थगिती म्हणजे स्टे घेणे आवश्यक राहते. दरखास्तीला एकदा का वरिष्ठ न्यायालयाने स्टे दिला की अपिलाचे कामकाज संपेपर्यंत दरखास्त आहे त्या स्टेजला थांबवली जाते. म्हणजेच अपिलामध्ये न्यायनिर्णय ॲपेलंटच्या बाजूने झाला आणि त्या न्यायनिर्णयामध्ये ॲपेलंटने जी दाद मागितली ती मंजूर केली तर दरखास्त संपूर्णपणे थांबवली जाईल आणि वादीस या न्यायनिर्णयाप्रमाणे नवीन दरखास्त दाखल करावी लागेल. हा झालेला वरिष्ठ कोर्टाचा न्यायनिर्णय वादीस मान्य नसेल तर वादी माननीय उच्च न्यायालयामध्ये द्वितीय अपील दाखल करू शकतो आणि या उलट ॲपेलंटचे अपील नामंजूर झाले तर दरखास्तीचे कामकाज ज्या स्टेजला थांबलेले होते तेथून पुन्हा पुढे सुरळीत चालवले जाते. थोडक्यात सांगायचे झाले तर दरखास्तीला आपण स्टे घेता येतो. आता अगोदर पाहिलेल्या दोन्ही प्रश्नांमध्ये मी जे दावे, अपील किंवा आर टी एस अपील दाखल करण्याबाबत सांगत आहे ती मुदतीचा कायदा म्हणजेच लिमिटेशन ॲक्टमधील तरतुदींना अधीन राहून सांगितलेले आहेत. व्हिडिओमधील पुढचा आणि शेवटचा प्रश्न की एखादा दावा कोर्टासमोर सुरू असताना म्हणजेच प्रलंबित असताना वाद मिळकत किंवा दावा मिळकत आपणास विक्री करता येते का? तर बघा, कोणत्याही दिवाणी दाव्यामध्ये दावा मिळकती संदर्भाने दोन परिस्थिती असू शकतात. पहिली परिस्थिती म्हणजे दावा मिळकत हस्तांतरणासंबंधी कोर्टाने मनाई केलेली असेल आणि दुसरी परिस्थिती म्हणजे कोर्टाने कोणत्याही प्रकारची मनाई त्या दावा मिळकतीबाबत केलेली नसेल. ज्यावेळेस कोर्ट एखाद्या दावा मिळकती संदर्भाने हस्तांतरणास मनाई आदेश देते त्या प्रॉपर्टीचे हस्तांतरण बेकायदेशीरच मानले जाते. परंतु ज्यावेळेस कोर्टाचा अशा प्रकारचा कोणताही मनाई आदेश नसतो त्यावेळेस मात्र प्रतिवादी ती प्रॉपर्टी विक्री करण्याची दाट शक्यता असते, कारण प्रतिवादी ती प्रॉपर्टी अन्य व्यक्तीला हस्तांतरित करून या लिटिगेशनमधून मुक्त होणे पाहत असतो. त्याचबरोबर आपल्या समाजामध्ये असेही काही लोक आहेत की जे लोक लिटिगेशनमधील प्रॉपर्टी स्वस्तात मिळते म्हणून घेतात सुद्धा, आणि त्याहूनही पुढे जाऊन असेही पाहण्यात येते किंवा मी स्वतः काम पाहत असलेल्या एका दाव्यामध्ये असेही पाहिले आणि अनुभवले आहे की वादीने स्वतःच दावा सुरू असताना प्रॉपर्टीची विक्री केलेली आहे. सांगायचे तात्पर्य किंवा या प्रश्नाचे उत्तर एवढेच आहे की जर एखादा दावा प्रलंबित असेल आणि त्या दाव्यामधील मिळकतीच्या हस्तांतरणाला कोर्टातर्फे मनाई आदेश असेल तर ती प्रॉपर्टी विक्री करता येणार नाही. परंतु परिस्थिती या उलट असेल म्हणजेच कोर्टातर्फे असा कोणताही मनाई आदेश नसेल तर मात्र त्या प्रॉपर्टी संदर्भाने खरेदी विक्रीचा व्यवहार म्हणजेच हस्तांतरणाचा व्यवहार शक्य होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्ही विचारलेल्या काही महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे अगदी सोप्या भाषेमध्ये घेतलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.